आणि मोहिल शेठ धुमाळ.
मोहिल शेठ धुमाळ राजा माणूस आहे. काय बोलायचं त्याच्याविषयी?
नाही, चार शब्द सांगायचे.
राजा माणूस आहे, स्वभावानं अत्यंत भोळा आहे.
हा.
दुसऱ्याचं ऐकतो जास्त, स्वतःच कमी ऐकतो असं मला वाटतं.
बर बर, आता बकासुर आणि सर्जा एकत्र येतील का?
मैदान ते मला तर वाटत नाही येतील. माझी पण आता इच्छा नाही.
काय?
कारण काय आहे की प्रत्येक वेळेस आपणच कमीपणा घ्यायचा, कमीपणा घ्यायचा.
हम्म
कारण लास्ट टाइम कर्जत मैदानामध्ये तो एक व्हिडिओ होता की डावीचा बैल तासात जातो म्हणून बैल देवदर्शनाला गेला.
हम्म हम्म
तो व्हिडिओ मला काढायला लावला होता युट्यूबवरनं आणि मगच पायरा देऊ असं सांगितलं होतं एका व्यक्तीनं, त्याच्यामुळे तो पायरा दिला होता.
हम्म
पण सध्या तरी आता मला वाटत नाही मी तसं काय करेल, कारण जे काय आहे ते स्पष्ट होतं. कारण त्या व्यक्तीनं स्वतः मला फोन करून सांगितलं होतं, सर मी अशा अशा कारणासाठी बैल घेऊन चाललोय.
हम्म.
तर मी ते स्पष्ट मागितलं होतं, हे चुकीचं आहे बाबा, देवाला जा, देवाला पाया पडा, आपली बैल सुद्धा देवाला घेऊन जावा, याबद्दल माझं काहीच मत नाही. पण एखाद्या चुकीच्या अंधश्रद्धेला बळी पडून तुम्ही काहीतरी करून वेगात पायंडा पाडण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे उदाहरणार्थ मैदानामध्ये हे लिंबू टिंबू बऱ्याचशा गोष्टी चालू असतात, अंधश्रद्धा. माझा देवाला पाया पडायला जायला कधीच विरोध नाही, पण त्याच्या मागची जी काही अंधश्रद्धा आहे तर ती चुकीची आहे, तर त्या चुकीच्या प्रवृत्तीला विरोध आहे.
मग आता कमेंट बॉक्स मध्ये काल शर्यत अड्डा मला वाटतं कमेंट बॉक्स होतं, कमेंट बॉक्स मध्ये पण नाव घेतली जातात की लिंबू बिंबू, लिंबूबाई वगैरे असं तसं, ह्या विषयी काय सांगचाल?
कसं आहे माहितीये का, लोकांना बोलायला काही जात नाही आणि आपण लोकांची तोंड धरू शकत नाही. सोशल मीडियामध्ये काय आहे, घरी बसून कमेंट करणारे खूप आहेत, वास्तव सत्य त्यांना माहित नसतं आणि घरी बसून बोलणाऱ्यांच्या नादी आपण लागून आपण वर बघणारी माणसं आहे, खाली बघायचं नाही.
नाही.
खाली बघत बसतो की आपल्या डोक्याला त्रास होतो, तो त्रासच करून घ्यायचा नाही. मात्र एखादा जर व्यक्तिगत टीकेवरती आला तर त्याला पण उत्तर देणं क्रमप्राप्त आहे, कारण जर व्यक्तिगत टीका झाली तर बोललं तर पाहिजे ना.
बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एक स्टेटमेंट दिलेलं की बाबा माझ्या मथुरनं माझं स्वप्न पूर्ण केलं, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या बैलावर
अहो म्हणून तर मी म्हटलं ना, बरेच लोक म्हणले की दुसऱ्याच्या बैलाच्या जीवावर उडी मारली. राहुलबाईंना सुद्धा असं वाटतं की मथुर हा माझाच बैल आहे, कारण त्या पद्धतीने आम्ही ते एकमेकांशी खेळलोय.
हम्म
कारण मध्यंतरी राहुलभाई अडचणीच्या कालखंडात होते, त्यावेळेस आपल्या सुंदर आणि मथुरनं मुंबईमध्ये निर्विवाद वर्चस्व गाजवलं होतं.
हम्म
आणि आता सुद्धा राहुलभाई अडचणीत होते, त्यावेळेस त्यांना मी पायरा दिला होता, आणि मी ज्यावेळेस माळशिरस हिंद केसरीला अडचणीत होतो त्यावेळेस त्यांना मला पायरा दिला होता. म्हणजे खऱ्या अर्थाने आमची मैत्रीचे संबंध आहेत आणि त्याच्यामध्ये मला वाटलं की हा मथुर माझा बैल आहे. मला जर वाटलं की हा एखादा बैल माझा बैल आहे आणि त्याविषयी बोललं तर त्याविषयी वाईट वाटायला काहीच कारण नाही.
हम्म
लोकांना काय हो, दुसऱ्याचं जर आपण आपल्याला दुसऱ्याच्या वस्तूला जर आपण आपली वस्तू एवढ्या प्रेमानं म्हणलं तर त्याच्यामध्ये जर एखाद्याला जर वाईटपणा वाटत असेल तर त्यांच्या विचाराचा भाग आहे. मी काही जास्त बोलू फक्त मोहिल शेठ धुमाळचा आणि अर्णव शेठ साळुंकेचा आहे किंवा सचिन शेटगरचा नाही. मोहिल स्वतः म्हणतो हा बकासुर सगळ्या महाराष्ट्राचा आहे, का तर तेवढं प्रेम आहे.
हम्म.
मला वाटलं की मथुर माझा आहे म्हणून मी म्हटलं, आणि नक्कीच चांगल्या पद्धतीचा बैल आहे, त्याच्यावर सुद्धा माझा जीव आहे.
सर, साई, आता तुम्ही.